आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मेट्रोच्या फलाटावर तो आईबरोबर होता. खेळता खेळता अचानक तो फलाटावरून खाली गेला. आई घाबरली आणि त्याला वर आणण्यासाठी तीही खाली उतरली. त्याचवेळी रुळाच्या दोन्ही बाजूनी दोन मेट्रो येत होत्या. फलाटावर उभे असलेल्यांच्या काळजाचा ठोका चुकला. मात्र तिथेच उभ्या असलेल्या एका सुरक्षा रक्षकानं गडबडून न जाता फलाटावर असलेल्या आणीबाणीच्या क्षणी दाबायचं बटन दाबलं आणि दोन्ही मेट्रो जिथे होत्या तिथेच थांबल्या. पुणे मेट्रोच्या सिव्हिल कोर्ट इंटरचेंज स्थानकातील उन्नत मेट्रोच्या फलाटावर दुपारी 2 वाजून 22 मिनिटांनी हा प्रकार घडलाय. भीषण दुर्घटना सुरक्षा रक्षकाच्या प्रसंगावधानामुळे टळली आहे. विकास बांगर हे त्या सुरक्षा रक्षकाचं नाव आहे. त्यांनी प्रसंगावधान दाखवलं नसतं तर शुक्रवारी ही दुर्घटना घडलीच असती. मेट्रोला आता प्रवासी संख्या वाढली असताना फलाटावर बऱ्यापैकी गर्दी असते. अशीच गर्दी शुक्रवारी दुपारीही होती. 3 वर्षांचा हा मुलगा त्याच्या पालकांसमवेत फलाटावर उभा होता. स्थानक पाहता पाहता ते फलाटाच्या कडेला आला आणि अचानक त्याचा पाय घसरला. तो थेट खाली पडला. त्याचा आवाज ऐकताच त्याची आई त्याच्याकडे धावली. मुलगा खाली पडला हे पाहताच ती पण घाबरली. मुलाला वर घ्यावे म्हणून ती पण घाईघाईत फलाटावर उतरली. मात्र तिला मुलासह वर येता येईना. वर येण्यासाठी तिची गडबड सुरू असतानाच मेट्रोचा आवाज आणि सायरन ऐकू यायला लागला. फलाटावर उभ्या असलेल्या सगळ्यांचीच धावपळ सुरू झाली. सुरक्षा रक्षक विकास बांगर फलाटावरच उभे होते. क्षणभर तेही गडबडले, मात्र लगेच त्यांनी धाव घेतली ती अशा आणीबाणीच्या वेळी दाबायच्या प्लंजर बटनाकडे. फलाटावरच एका खांबावर हे बटन लावले असून ते दाबावे अशा सूचनाही तिथे लिहिल्या आहेत. बांगर यांनी धावत पळत ते बटन गाठले आणि लगेचच दाबले. त्यानंतर दोन्ही बाजूनी आलेल्या दोन्ही मेट्रो जागेवरच थांबल्या. मुलगा आणि त्याच्या आईपासून त्या केवळ 30 मीटर अंतरावर होत्या. त्यानंतर मुलगा आणि आईला फलाटाच्या खालून वर घेण्यात आले. विकास बांगर यांनी सांगितले, मी मुलाला पडताना पाहिलं होतं, त्याचवेळी सावध झालो होतो. त्याचवेळी आई पण खाली पडताना दिसली. त्याचवेळी मलाही मेट्रोचा आवाज ऐकू आला. माझ्याकडे कमी वेळ होता, त्यामुळे धावतच मी बटन गाठले आणि तात्काळ ते दाबले. त्यामुळे दोन्ही बाजूंच्या मेट्रो जागेवर थांबल्या. बांगर यांचा नंतर तिथेच प्रवासी आणि मेट्रो स्थानक अधिकाऱ्यांनी गौरव केला आणि त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. मेट्रोच्या नियमाप्रमाणे ही माहिती स्थानक प्रमुखांना कळवण्यात आली. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.